समे. हाय हॅलो, कशात? I hope मस्तच असाल. तर आज कोजागरी आहे आणि आपण रोड पालला आलोय. इथे आपल्याला कोजागरी करायची आहे आणि खूप मजा येणार आहे, मस्ती मजा खूप होणार आहे. तर लास्ट एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि चला काय प्लॅन चाललाय तो बघूया. बाय. चला, आपले कांदे कापून होतात आणि आपण आता बिर्याणी बनवणार. आपण म्हणजे मी बनवणार आहे बिर्याणी आणि मदत करणार आहेत मला. तर बघा यांची किती मदत आहे आपल्याला. आपली मानसी पण कामाला लागलेली आहे आता. बेबी झोपलेला आहे. मानसी एक स्माइल दे. वहिनी वरती बघा. हा बघा, फुल तयारी आहे आपली.
का एक एक सगळ्यांना
बाबा बाबा, आमची शेवतीबाईची गुलाबजाम घेऊन आली बघा. आमचं अजून जेवण नाही झाला, म्हणजे शिजतंय जेवण आणि हिनी गुलाबजाम आणलेले आहेत बघा.
हा बघ. कोजागिरी स्पेशल.
कोजागरी स्पेशल. चला नंतर खाऊया. अरे आता नाही खाणार आम्ही, नंतर खाऊ. बघा आमची बाय.
नंतर का घे माणसं.
आणि नंतर पार्टीला ये हा तू.
अरे घे.
किती वाजता माहिती का? ठीक साडे नऊ ला.
आम्ही नाही
आता आमची पार्टी चालू झाली आणि आमची शेवतीबाई आली. शेवतीबाई, साई कुठे आहे?
बिर्याणी खायला मी आज बघतो मी आज
आम्ही बिर्याणी बनवली आणि साई आला नाही अजून. पैसे नाही आहे दिलं या ना पार्टीमध्ये नाही.
तो बोलता मी नाही पैसे
चला, फुकट खायला आली ती.
पैसे बोलता ना भरलं ना आपण इथं मटण नेले तिथं काय खायचं.
बघितला तर तुम्ही बघू शकता आमची वहिनी किती कामाची आहे. मासं सगळं साफ करणार आहे ती आणि मासा आम्हाला भाजायचा आहे चुलीवर. बघा बघा वहिनी, त्याला या मार ना, कट मार जराशी, मसाला कसा जाईल तो.
भरायचं रे.
बघा किती काम करते बिचारी. जरा तोंड दाखव ना, आई पण कर. काती दाखव, चल काती दाखव. हा बघा काती. आणि कोलीन बाई आमची कशी मच्छी कापते बघा. बघा बघा, आवरा मोठा लावलाय वाटा, आवरा मोठा लावलाय वाटा. ए दादा आवर ये ना वहिनी, एक गाणी बोल ना.
बोला तुम्ही.
कोलीन शोभशील मस्त. मी तर बोलतोय बाबा, तुम्हाला माहित आहे मी सिंगर आहे.
या बघा आमच्या ताई काय करतात.
काय ताई आमच्या करतान अर्ध मासं साफ करायचं टाकून गेलीस तू. दोन मासं फक्त साफ केले ना आमच्या वहिनीने आणि बाकीचं मला दिलं साफ करायला. बघा काय वहिनी असली.
मग
चला जाऊ दे, करूया साफ आपण गाणी बोलत बोलत. मी पण नाहीतरी कोलनीचीच पोर आहे.
आवरा मोठा लावलाय वाटा, आवरा मोठा लावलाय वाटा, ये दादा आवर ये. चला गाणी बोलत बोलत मासं साफ करू. वहिनीने आपल्यावर जिम्मेदारी दिली. आता वहिनी काय काम करत नाही. आमची कोळी नाही गेली मच्छी विकायला, येईल आता नऊ वाजेपर्यंत. तोपर्यंत आपण सगळं जेवण रेडी करून ठेवूया. आपली बिर्याणी तिकडे शिजतय, भाऊस तिकडे चूल पेटवतय. नानू ये ना बाटी, नानू
बरोबर
सामे
आले बा.
सामे आजा सामे सामे ए सामे आजा सामे सामे. ही बघा आपली चूल पेटलेली आहे. भाऊस कुठे गेला?
हे काय आला? थांब थांब, पेटो ना.
पेटली.
जोड कमी होते. पाटलाला पण गेला. जसं काय या घे ना, सगळे घे आता पेटेल लगेच. हा मग.
तर बघा आता आपला साई पण आलाय फुकटचा खायला.
हे मी जेवून आल्या.
नाही जेवून बिवून काय आला नाही, बिर्याणी खायला आलाय आणि त्याच्या मम्मीने पाठवलाय त्याला. तर आता खाणार आहे. एवढी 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 किती खाणार आहे?
एवढी डायटिंग वर आहे.
औषधी खाणार आहे. डायटिंग वाटतंय तुम्हाला डायटिंग कराल? एक नंबर खादाड आहे. बिर्याणी खायसाठी आलाय तो फुकटचा, पैसे बिशे काय दिलं नाही.
बिर्याणी दाखव आपली, बिर्याणी दाखव.
आणि बाबा बाबा, अरे बाबा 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 बाबा, कशी आहे?
भारी आहे.
भारी आहे,
मी जेवण करून आलेलो आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
पण तरी जेवायला लागलच.
नाही.
पाहुण्यांचा आदर सत्कार करण्यात येईल. तू काय चाललाय तुझा? ए चला जेवून घ्या सगळे.
काढता नाही येईल.
हिल्लो का आता हिल्लो
ब्लॉग बनवते म्हणजे
बाबा तू पण.
तुम्ही नाचलो, मी पण ब्लॉग.
चला आता जेवून घेऊया आपण मस्त मस्त कोजागरी स्पेशल. ए लॉलीपॉप घेऊन ये जा.
कुठे?
आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे हलत लागली अंगाला. ही नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला, नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला. मेंढरा हाकिली निलजाचे मारगा, निलजाचे मारगा, निलजाचे मारगा, घातीला कारा, घातीला कारा.
तर चला, आपला जेवण झालेला आहे आणि जेवता वेळेस जराशी गडबड झाली, कारण की भरपूर माणसं होती, तर व्हिडिओ काय आपली शूट झालेली नाही. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय, सी you soon.